मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने 6 डिसेंबर रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनी पार्क चौक येथील पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तदनंतर दत्तनगर येथील पक्षाच्या मध्यवर्ती कार्यालयात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी ज्येष्ठ नेते माजी आमदार नरसय्या आडम मास्तर, पक्षाचे जिल्हा सचिव ॲडव्होकेट MH Shaikh, Isuf Shaikh, Nasima Shaikh, Venkatesh Kongari, Shevanta Deshmukh, Rangappa Mareddy, Shankar Metre, Kurmaiah Metre, Salim Mulla, Deepak Nikambe, Dawood Shaikh, Bapu Sable, William Sasane, Vikram Kalburgi, Shakuntala Panibat, Pushpa Patil आदीसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या अभिवादन सभेचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन ॲडव्होकेट अनिल वासम यांनी केले.
पुन्हा एकदा विनंती करतो, बाबासाहेबांना श्रद्धांजली व्यक्त करत असताना क्रांतिकारकपणा आपल्यामध्ये आणा, झालेल्या चुका दुरुस्त करा, नव्याने आपण मैदानात येऊया. या हिंदू राष्ट्र निर्माण करणाऱ्या, अदानी अंबानीचं राज्य निर्माण करणाऱ्या, एका बाजूला हिंदू राष्ट्र आणि दुसऱ्या बाजूला कट्टरपंथीय मुस्लिम या विरुद्ध आपल्याला लढावं लागणार आहे. आणि या लढाईमध्ये तुम्ही पक्षाच्या धोरणाप्रमाणे जर लढाई केला, तुम्हाला नक्की यश मिळेल. कारण 95ला नव्हता का काजी?
बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.